आजी आणि माजी गृहमंत्री निवडणूक लढवू शकतात याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. यावर कॅबिनेट मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस यांच्या विरोधात निवडणूक लढवल्यास अनिल देशमुख यांची अमानत रक्कम जप्त होईल असा दावा त्यांनी केला आहे. आत्राम यांनीही देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे.
त्यांनी माझ्या विरोधात यायला पाहिजे, अहेरीमध्ये उभा राहायला पाहिजे, असा माझा विचार आहे.
ते कुठे लढू शकतात असं वाटतं का तुम्हाला राज्यात?
कोण और नाही, अनिल बाबू आता एक चांगले vidharbhaचे विरोधी नेता आहेत, ते माझ्या विरोधात उभा राहायला काय हरकत नाही.
अनिल बाबू?
मला जर पक्षाने सांगितलं यांच्या विरोधात उभा राहा तर मी तिथे उभा राहायला मी तयार आहे.
तुमचा राशीव मतदारसंघ आहे ना,
काय असलं तर मी मी राखीव असलं तर मी कुठे राहू शकतो.
तुम्ही त्यांच्या विरोधात राहू शकता.
मला पक्ष जर युतीचे लोक नेते लोक सांगतील की बा धर्मराव बाबांनी तिथे उभा झाला पाहिजे, तिथे उभा राहायला मी तयार आहे. त्यांच्या
पण आपल्याला काय वाटते, देवेंद्र फडणवीस विरोधात ते उभे राहिले तर काय होईल?
डिपॉझिट जप्त.
डिपॉझिट जप्त होईल?
हो.